तो हे मंडळी कसे काय आहात? मजेत ना? मजेत असलाच पाहिजे. फायनल मंडळी बघा आपली गाडी लावलेली आहे मार्केटमध्ये भरायला. आणि कसं आहे, आताच भरायला लावले मित्रांनो. वाजलेले आहेत साडेपाच वाजलेले होते मित्रांनो, तरी आता भरून गाडी होईल आपली. तर आता बघा आलेलो आहे मार्केटला. सो फायनली भरतोय गाडी. बघा आपल्या हातात बिलं आलेली आहेत, म्हणजे ए ते झेड गल्लीपर्यंत आपल्याला गाडी भरायची आहे. एवढी बिलं असते तर अशी भरायला, एवढ्या बिलांच्या थ्रू भरायला लागते गाडी. एक एक बाचका, दोन दोन, तिथनं आपली गाडी आहे बघा. तशी चाळीस बाचका आलेली, तर अजून अख्खी गाडी भरायची आहे आपल्याला. चला भरूया गाडी पटकन. पाणी बघा की तुमच्या त्यात पाऊस पण जोरात होता मित्रांनो. फायनली आलेलो आहे झेड गल्लीत, झेड गल्लीत आलेलो आहे. बघा कसा दिसतोय नजारा मस्तपैकी पावसाचा, आणि त्यात एन्जॉय मस्तपैकी मागं बसून. तर दुखत होतं, आपटत होतं मागचं लई. तर काय करणार मित्रांनो, करायला लागतं. तर मागचा बम जोरात आपटत आपटत होता,
क्या बोला तूने?
त्यामुळं काय करणार, थोडा म्हणलं शूटिंग घ्यावी. आणि मार्केटचा हालत बघा कशी आहे, पूर्ण खड्डे पडलेले आहेत. तिथनं आपली गाडी आता भरून झालेली आहे आणि आपण निघालेलो आहे मार्केटच्या बाहेर. तरी बाहेर निघालेले का मेन रस्त्यावर आलेलो आहे. तिथनं आपल्याला जायचं आहे कळंबोलीला. कळंबोलीला आपल्या दुकानात टाकायचं. आणि ह्या सुंदर असा गाडीवरती सुंदर असा लिहिलं होतं बघा, नाय नाय म्हणते
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
आणि लय जीव लावतेस, कसं आहे ना देखच पिकअप. आणि एका साईडला लिहिलं होतं रात्र माझी होती पण
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
आठवण त्या वेडीची होती. कसं आहे, दुरळाच नुसतं भावानं केला जोरातच. त्याचा म्हटलं जरासं तुम्हाला दाखवावं व्हिडिओ काढून मस्तपैकी असं कसं लिहिलं आहे. आपण पण गाडी घेतलं आपल्याला. तर मित्रांनो आपण फायनली गाडी खाली झालेली आहे आणि आता चाललेलो आहे घरी. तर तुम्हाला मिनी ब्लॉग कसा वाटला लगेच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि तिथं खाली लाल घंटेचा ऑप्शन असेल मित्रांनो, तो लाल घंटेचा ऑप्शन दाबा आणि सबस्क्राईब करा. लवकरात लवकर सबस्क्राईब करा.